कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही पुढची कविता जन्म मिळत नाही पुन्हा पुन्हा. जीवन जगावे आनंदाने पुन्हा पुन्हा, कारण जन्म मिळत नाही पुन्हा पुन्हा. जीवन जगावे आनंदाने पुन्हा पुन्हा, कारण जन्म मिळत नाही पुन्हा पुन्हा. जीवनाच्या वळणावरती रंग उतरावे इंद्रधनुचे पुन्हा पुन्हा, दुःखाच्या आयुष्याला सुखी बनवावे पुन्हा पुन्हा. जीवनाच्या वळणावरती रंग उधळावे इंद्रधनुचे पुन्हा पुन्हा, दुःखाच्या आयुष्याला सुखी बनवावे पुन्हा पुन्हा. जीवन जगावे आनंदाने पुन्हा पुन्हा, कारण जन्म मिळत नाही पुन्हा पुन्हा. अंधारात उजळावे प्रकाश ज्योत चांदण्यांची पुन्हा पुन्हा, उन्हाच्या झळांना लपेटून घ्यावे सावल्यांनी पुन्हा पुन्हा. अंधारात उजळावी प्रकाश ज्योत चांदण्यांची पुन्हा पुन्हा, उन्हाच्या झळांना लपेटून घ्यावे सावल्यांनी पुन्हा पुन्हा. जीवन जगावे आनंदाने पुन्हा पुन्हा, कारण जन्म मिळत नाही पुन्हा पुन्हा. नित्याचीच ठरली हार तरीही प्रयत्न करावे पुन्हा पुन्हा, अंधकाराच्या कुशीतून उषःकाल होतो पुन्हा पुन्हा. नित्याचीच ठरली हार तरीही प्रयत्न करावे पुन्हा पुन्हा, अंधकाराच्या कुशीतून उषःकाल होतो पुन्हा पुन्हा. जीवन जगावे आनंदाने पुन्हा पुन्हा, कारण जन्म मिळत नाही पुन्हा पुन्हा, कारण जन्म मिळत नाही पुन्हा पुन्हा.